ज्या पद्धतीत मध्ये वकिलांनी आकांत तांडव केला का मीडिया पुढे येऊन फार फार वाईट वाटलं खरंच फार वाईट वाटलं प्रत्येक वकिलाचं कामच असत की त्याच्या त्याच्या क्लायंटला वाचवणं त्याचे क्ला त्याचे क्लायंट येते तो जो आरोपी येतो या ये वकिलांचा त्याच्यामुळे त्यांना त्याला वाचवायचंच आहे परंतु ठीक आहे तुम्ही काय काळाकोट घातला तेव्हा तुम्ही काळे काम करायला सुरुवात केली सगळ्यात जास्त काळे काम म्हणजे असतात पण इतकं पण रे काहीतरी माणुसकी नावाचा शब्द आहे की नाही मला सांगा आता या सा निकाल कधी माहिती नाही परंतु त्या केला आजूबाजूच्या लोकांना तर माहिती की नाही जरी आपल्याला आपल्यापासून तिची ओळख लपवून ठेवली असेल तरी तिचे नातेवाईक असतील तिच्या आजूबाजूचे लोक असतील काय माहिती अशी गोष्ट पसरायला वेळ लागत नाही त्यांच्यापर्यंत पोचला असेल की अरे ही ही आहे तिच्यावर हिच्यावर असा अतिप्रसंग झालेला आहे तुम्ही जे आरोप केलेत ना नातेवाईकांना काय घेणं देणं नसतं कोणाचं मला सांगा त्या पोरिणी त्या केसचा निकाल लागेपर्यंत जगायचं कस अगोदरच तर आपला समाज अत्याचार झालेल्या मुलीला किंवा महिलेला त्या पीडितेला स्वीकारत नाही आपल्या समाजाची मानसिक मानसिकता फार भयंकर विचित्र आहे विचित्र मानसिकता आहे आपल्या समाजाची नीच प्रवृत्तीचा समाज की तिच्यावर रेप होतोय ना तर जसं काही म्हणजे तिने काय तिने स्वतःने करून घेतलेले ज्या स्वत बायका असतात ना घालणाऱ्या त्याचा समाजाला पण ज्यांच्यावर अतिप्रसंग होतो ना त्या महिलांनी मात्र तोंड लपवून जगायचं ही समाजाची हित आहे आपल्या तिने तोंड लपवून जगायचं ज्या पैशासाठी असे तिशिषातकर दाखल करतात त्यांनी मस्त खुलेआम जगायचं मस्त आयटीत मध्ये परंतु ज्यांच्यावर जबरदस्ती होते ना त्यांनी मात्र तोंड झाकून लावायचं ही समाजाची आपल्या रीत आहे सनेलिओनी तिचं स्वागत केलं आपल्या देशाने स्वागत केलं कुठली पिढी महिला आहे हो जी तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर समाजामध्ये मा उजळ माथ्याने जगेल आणि जगुदिन समाज आपला तिला मान वर करून जग देईल आपला समाज अजिबात नाही सनो तिला आपला समाज स्वीकारेल अगदीच तिचं स्वागत करेल तिला पिक्चर मध्ये काम देतील तिला हो मग हे सगळं माहिती असताना वकिलांनी इतक्या खालच्या थराला जावं किमान त्या खेचचा पूर्ण निकाल ठीक आहे ना, ते ते ना ज्या निकाल लागेल ना त्यावेळेला तुम्ही टाका ना ते घ्या या पूर्णी तुम्ही काय आर्ग्युमेंट करताय तुम्ही ते मीडिया पुढे येऊन मांडताय तुमचं किती खरं असतं किती खोटं असतं हे सगळ्यांना माहिती असतं तुम्हाला तुमच्या क्लायंटला वाचवायचं असत किती बापरे काय त्यांचं काल बरं कोण हे वकील नंग्या बाबा त्याला जरा नंगी नाही म्हणायचं आखा नंगे कारण त्याचा तो कळच असेल ना हा शिवबा संघटना काय नाव आहे बघा ना आणि त्या संघटनेचा जो कोण आहे तो तुम्ही आखे नंगे लोक रे तुम्ही विनाकारण कपडे घालता तुम्ही असे नागरिक तुम्हाला कुणी बोलणार नाही हे वकील झाला आहे अशी तुमची वृत्तीची तुमची मानसिकताच ही आहे तुमची मानसिकताच ही आहे तो वकील काल अगदी स्पष्टपणे म्हणतो देव चांगल्याला पण अन्न देतो वाईटाला पण देतो बघा एक काय म्हणतो देव चांगल्याला पण अन्न देतो आणि वाईटाला पण अन्न देतो त्याच्यामुळं आम्ही एक वकील म्हणून त्याची केस घेतलेली आहे अच्छा म्हणजे तो वाईट आहे तरी आम्ही त्याची केस घेतली त्यातून देव त्याला अन्न देतो <coughs> म्हणजे किती किती मानसिकता तुमची वाईट बर ती जाऊ दे वकील ती आई मला काय म्हणायचं ठीक आहे ती आई आहे आपलं मूल किती हे नायक असल्या ना तरी तिला ते प्यारच असत परंतु किमान थोड तरी भान ठेवून त्या आईनं बोलावं ती काय म्हणते एका हाताने टाळी असते का आणि मग ती का बरं गप्प बसली यांना वकिलांनी पट्टी पडवली मग तो ज्या वेळेला ग तुझा मुलगा ज्या गावातल्या घरी गेला होता पाणी प्यायला शेवटच्या त्याला अरेस्ट करायच्या अगोदर म्हणजे पकडायच्या अगोदर पाणी प्यायला गेला तर तिथं तो, तो बोलला त्या लोकांना कि माझ्याकडनं चूक झाली आणि मला सरेंडर व्हायचंय मग त्याने असं का बोललं बरं माझ्याकडनं चूक झाली म्हणायला पाहिजे नव्हतं ना बरं तो, तो पळाला का तो का पळाला येऊन नाही का हजर व्हायचं होत दोघांच्या संमतीने झालेलं असतं ना तर त्याने खरंच आत्महत्या केली असते परंतु तो इतका क्रूर आहे त्याचा चेहरा तो सर्रास गुन्हेगार आहे तो आणि हे वकील म्हणतात त्याला सराईत गुन्हेगार म्हणण्याचं तुम्ही म्हणू शकत नाही अरे बापरे या पोराची आई म्हणती टाळी हाताने वाजते का बाई तुझे संस्कार आहे ना काय असतील ते कळले रावणाची आई नाही का त्या जगाचा पालन हा प्रभू श्रीरामचंद्राची बायको पळवली तर ती म्हणत होती माझं पोरग नाही चांगलं बलवान बुद्धिवान माझ्या पोराची बरोबरच नाही करू शकत म्हणून हो बलवान होत बुद्धिवान होत तुझं पोरग पण त्याची ती एक तेवढी चूक नासून घेते ना सगळं तसं हे तर काही नाही हे चोऱ्या माऱ्या भुरता येईल त्या बस म्हणतात त्याने कितीतरी वेळा तो फिर बरं त्याचं मोबाईलचं लोकेशन सांगतंय की तो वेगवेगळ्या बस स्थानकावर ह्याच्या अगोदर त्याचा दौरा आहे तो दिवसभर घरी थांबायचा आणि रात्रीचा बस स्थानकावर असायचा हे त्याचं मोबाईलचं लोकेशन सांगतं आणि याचे वकील म्हणताय की भयंकर परिस्थिती बाबा शपथ आपल्या आपल्या लेखी बाळींना वाचवा बाबा त्यांना चांगले कडक घडी द्या अरे काय असेल ना ते ठीक आहे ना तुमचा निकाल लागल्यानंतर ना तुम्ही मांडा नाक करून बोलतातच बर हा बाबा हा जो आरोपी आहे हा शरद पवार गटाचा आहे त्याच्यामुळे हे सगळं रचण्यात आलंय का शरद पवार गटाचा फार कट्टर कार्यकर्ता आहे म्हणतात गावाने कुठंच नाही म्हणलं की नाही ते पूर्व चांगले किंवा नाही असा विचार कर नाही कुठं गावकऱ्यांना अनुभव आलेला असेल ना म्हणून गावकऱ्यांनी त्याची बाजू घेतली नाही पण नाही अशा वकिलांना मात्र फार टेंभा मिरवायचा असतो ना फार टेंभा मिरवायचा असतो अशा वकिलांना काय सिद्ध करायचं असतो यांना पण त्या मुलीचं आयुष्य मात्र संपलं काय खरं काय खोटं मी म्हणते ना ती खरंच जरा बाबा ती ते तसं काही घडलेलं असेल निकाल लागू ना केसचा अरे स्पष्टपणे दिसतंय सगळं काही त्या पोलीला तिने जर पैसे घेतले होते तर तिने का खोटं कुठं केलं का ती मधून फिरून आली पोलिसांनी पण सगळी चौकशी केली असेल ना अरे इतकं सोपं नका समजू पोलिसांना हा इतकं सोपं नका समजू म्हणजे खरंच कालपासून लाईवला यायचीच इच्छा होत नाही की कि अरे किमान अशा घटनेमध्ये तरी काहीतरी संवेदना राहू दे थोडीफार अशा लोकांचा जन्मच पैशासाठी झालेला आहे पैशासाठीच झालेला आहे अशा लोकांचा जन्म काय सांगत नाही चला हरकत नाही आहे पण आपल्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील प्लीज जगवा रे बाबा ओले किंना वाचवा एवढंच सांगेल विचित्रपणा आहे चला मस्त खास मस्त रहा जगा आणि जगू देऊया पण लहान नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर समोर येणार असतोपर्यंत तुमचीच सांगितलं